महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि घडामोडींसाठी सबस्क्राईब करा आपल्या हक्काचे nirbhid shodh live channel आणि दाबा बेल आयकन.
उरणच्या द्रोणागिरी सेक्टर बावन्नमध्ये चिकन आणायला गेलेल्या एका पंचावन्न वर्षीय भेंडखळ गावचा रहिवासी गणेश हरिश्चंद्र पाटील या व्यक्तीवर चाकू हल्ला झाल्याची घ धक्कादायक घटना घडली आहे. याबाबत उरण पोलीस ठाण्यात रोहित राजू खाडे, राजू कंदा खाडे आणि गणेश कंदा खाडे या तिघांविरोधात एफ आर आय नोंदवण्यात आली आहे. उरण पोलीस ठाण्यात दाखल केलेल्या तक्रारीनुसार एकोणीस जून दोन हजार पंचवीस रोजी रात्री साडेआठच्या सुमारास भेंडखळचे रहिवासी गणेश पाटील हे द्रोणागिरी सेक्टर बावन्न देवकृपा चौक येथील चिकन शॉपवर गेले होते. याचवेळी चिकन शॉपच्या बाजूला असलेल्या अनधिकृत गॅरेजचा चालक रोहित राजू खाडे हा कचऱ्याच्या ढिगाऱ्यावर पेट्रोल टाकून आग लावण्याचा प्रयत्न करत होता. आग पसरेल या उद्देशाने आग लावू नका असे बाजूला उभे असलेले गणेश पाटील यांनी रोहित राजू खाडे याला बोलले. यानंतर त्यांच्यात वाद झाले. बाचाबाची वाढत जाऊन गणेश पाटील यांच्यावर हाणामारी केले. अखेर परिस्थिती चिघळत असताना रोहितने एका धारदार चाकू काढला आणि गणेश पाटील यांच्यावर जीवघेणा हल्ला करण्याचा प्रयत्न केला. गणेश पाटील यांनी प्रसंग सावधान राखत त्वरित आपल्या गाडीत बसून दरवाजे लावून घेतले. त्यानंतर रोहितने चाकूने गाडीच्या काचेवर वार केले. या घटनेनंतर गणेश हरिश्चंद्र पाटील यांनी तात्काळ उरण पोलीस ठाण्यात जाऊन रोहित राजू खाडे, राजू कंदा खाडे आणि गणेश कंदा खाडे यांच्या विरोधात गुन्हा दाखल केला. तात्काळ उरण पोलिसांनी घटनास्थळी येऊन आरोपींना अटक केली आहे. या घटनेमागे एक बाब समोर येते की आरोपी रोहित राजू खाडे द्रोणागिरी येथील सिडकोच्या मालकीच्या फुटपाथवर अनधिकृत गॅरेज चालवत आहे. हे दुकाने परिसरातील गाववाल्यांचेच आहेत. गाववाले हे दुकाने गाळे भाडेतत्वावर देताना समोरच्याचे कोणतीही पूर्वपार्श्वभूमी, त्याच्यावर गुन्ह्याची नोंद आहे का हे न बघता गाळे दुकाने भाड्यावर देतात. याआधी मे महिन्यात सिडकोने अशा फुटपाथवरील अनधिकृत बांधकामांवर कारवाई केली होती. पुन्हा एक दोन दिवसात दुकाने त्याच ठिकाणी उभे करून कोणतीही पूर्वपार्श्वभूमी न बघता भाडेतत्वावर दिले आहे. यामुळे अशा प्रकारचे हल्ले वाढण्यास वाव मिळत असल्याचे सुज्ञ नागरिक बोलत आहेत.